नमस्कार, तर सध्या थंडी चालू आहे, त्यामुळे बाजारामध्ये हिरवे मटारसुद्धा अगदी भरपूर प्रमाणात येतात. त्यामुळे आज आपण हिरव्या मटारची अगदी साधी सोपी टिफिनसाठी सुद्धा अगदी छान लागेल अशी भाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे हिरवे मटार घेतलेले आहेत निवडून आणि त्यामध्ये एक बटाटा असा साली काढून मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे आणि मटारसुद्धा अगदी छान असे निवडून घेतलेले आहेत आणि 2-3 पाण्याने मटार चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि आता भाजी करण्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि ठेचलेला आलं लसूण टाकून घेतलेला आहे. थोडासा हिंग टाकलेला आहे. लसूण आणि आलं चांगलं तळून घ्यायचं तेलामध्ये. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र लगेच कमी करायची आणि आता एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा तेलावरती थोडासा परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. मी इथे 1 चमचा मसाला तिखट टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हळद आणि धने पावडर टाकून घेतलेली आहे. मसाले टाकल्यानंतर मसाले सुद्धा कांद्याबरोबर चांगले परतून घ्यायचे, म्हणजे मसाले सुद्धा तेलावरती चांगले परतले जातात आणि त्यामुळे भाजीची जी चव आहे ती अगदी छान लागते. त्यामुळे मसाले सुद्धा तेलावरती थोडेसे परतून घ्यायचे. कढीपत्ता राहिला होता आपला टाकायचा, त्यामध्ये मी आता कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटो सुद्धा चांगला परतून घ्यायचा. कांद्यामध्ये टोमॅटो चांगला मिक्स करून घेतलेला आहे. थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. गरम मसाला सुद्धा कांद्याबरोबर आणि टोमॅटो बरोबर चांगला परतून घ्यायचा. आणि मसाले आपले थोडेसे परतून झालेले आहे. त्यामध्ये मी आता 1 चमचा पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर पुन्हा सर्व मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो चांगला हलवून घ्यायचा. आणि आता गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि झाकण ठेवून द्यायचं कढईवरती 1-2 मिनिट. आणि झाकण काढून घेतलेलं आहे मी. तर पहा मसाले आपले अगदी छान परतलेले आहेत, म्हणजे टोमॅटो सुद्धा अगदी मऊ झालेला आहे, कांदा सुद्धा चांगला परतलेला आहे. टोमॅटो आणि कांदा भाजी करताना चांगला परतून घ्यायचा. तर आपले मसाले चांगले परतल्यानंतर आपण जे मटार आणि बटाटा घेतलं होतं ते टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. मटार टाकल्यानंतर मटार सुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची मसाल्यामध्ये. मटार आणि बटाटा मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे भाजीच्या अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि आता त्यामध्ये मी 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकून घेतलेला आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असला म्हणजे आवडत असला तर टाकू शकतात, नाही टाकला तरी सुद्धा भाजी छान लागते. मीठ टाकल्यानंतर भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला जेवढ्या प्रमाणात रस्सा पाहिजे, म्हणजे अगदी कितपत भाजी सुकी पाहिजे किंवा रस्सा थोडासा पाहिजे असेल तर त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. शिवाय मटार शिजण्यासाठी सुद्धा पाणी लागतं, त्यामुळे मी इथे 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर भाजी चांगली मिक्स करून घेतलेली आहे पुन्हा. आणि आता भाजीला उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम 1-2 मिनिट फुल करायची, झाकण ठेवून द्यायचं. तर पहा भाजीला उकळी आलेली आहे आणि आता गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. एक 7 ते 8 मिनिटं भाजी चांगली शिजवून द्यायची. पहा एकदम छान आपली भाजी तयार झालेली आहे. त्यामध्ये मी आता कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. गॅस बंद केलेला आहे आणि मटार आणि बटाटा सुद्धा आपलं छान शिजलेलं दिसत आहे. आणि भाजीमध्ये मी थोडासा रस्सा ठेवलेला आहे, एकदम सुकी अशी भाजी केलेली नाही. तर तुम्हाला मटारची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.